प्रथमतः तुमची मनापासून सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो, कारण प्रचारात फिरत असताना अनेक बैठका घेत असताना ते यायला थोडा उशीर झाला. आणि आज वातावरण जर पाहिलं शहर उत्तरचं तर सगळीकडे महेश अण्णांचं वारं असल्यासारखं आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळं अनेकांची मागणी आहे की तुम्ही या, त्यामुळं अनेक बैठका होत आहेत आणि अनेक ठिकाणी जाऊन येण्यासाठी या ठिकाणी उशीर झाला. लोकांच्या मनात भावना आहे की आत्ताचे जे राज्यकर्ते आहेत त्यांना समाजाचं काही घेणं देणं नाही आहे, त्यांना फक्त जाती जातीत धर्माधर्मात भांडणं लावून राजकारण करायचं आहे. मी अमुक जातीचा, मी तमुक जातीचा या नावाने त्यांना मतं घ्यायची आहेत, विकास कामांवरती त्यांना मतं घ्यायची नाही आहेत. अण्णांचा राजकीय प्रवास जर तुम्ही पाहिला असाल तर एकोणीसशे ब्याण्णवला ज्यावेळेस पहिल्यांदा ते महापालिकेचे इलेक्शन पंधरा वीस हजार रुपयाची घरांची किंमत आज पंधरा पंधरा वीस वीस लाख रुपये झालेली आहे. म्हणजे एवढ्या झपाट्याने त्या भागातील घरांची किंमत वाढलेली आहे. सोलापूर शहरात असा कुठलाच भाग नाही आहे की एवढ्या झपाट्याने ज्या घरांची किंमत वाढलेली आहे. त्यामुळं अण्णा हे विकास काम करणारे पुरुष आहेत. त्यामुळं मी तुम्हाला सर्वांना हीच विनंती करण्यासाठी या ठिकाणी आलो आहे की आतापर्यंत आपण ज्यांना संधी दिलो त्यांनी वीस वर्षात काय केलं या गोष्टीचा आपण विचार केला पाहिजे. फक्त घराघरात भांडणं लावणं, जाती जातीत धर्माधर्मात तेढ निर्माण करणं याच्या पलीकडे त्यांनी काय केलं नाही. आता ते सगळे मुस्लिम समाजातील लोकांमध्ये फिरतायत, कारण त्यांना लक्षात आलेलं आहे की महाराष्ट्रातली जनता हुशार झालेली आहे आणि गेल्या लोकसभेला महाविकास आघाडीला मला वाटतं मोठ्या प्रमाणात लोकांनी यश आणून दिलं आणि त्यात सर्वात महत्त्वाचा वाटा मुस्लिम समाजाचा होता, दलित समाजाचा होता, मराठा समाजाचा होता व इतर सगळे समाज त्यामध्ये होता, पण हे प्रामुख्याने या समाजाचा महत्त्वाचा वाटा होता. त्यामुळे त्यांना लक्षात आलं आहे की आता मुस्लिम समाजात सुद्धा आपल्याला जावं लागतं, नाहीतर एवढा दिवस मुस्लिम समाज म्हणल्यानंतर त्यांनी फक्त त्यांच्या मनात द्वेषाची भावना होती, पण आता आपल्याला पाहायला मिळतंय की सगळीकडे ते जाऊन लोकांना कन्व्हिन्स करायला प्रयत्न करतायत. इथं लोकसंख्या कमी होत चालली. अचानक बैठक घेण्याचं ठरलं आणि मला वाटतं एकदम कमी वेळात जकलेर भाईंनी अतिशय चांगली बैठक या ठिकाणी घेतली. निश्चितच येणाऱ्या काळात या भागातील जे काही समस्या असतील ते सोडवण्याकरिता आम्ही निश्चित कटिबद्ध राहू. प्रत्येक ठिकाणी महेशांना होऊ शकणार नाही, कारण महेश अण्णांवरती पण लोड भरपूर आहे, त्यामुळे महेश अण्णा आले नाही म्हणून त्यांचा राग व्यक्त न करता हे दहा दिवस तुम्ही आम्हाला सांभाळून घ्या. पुढचे पाच वर्ष निश्चित आम्ही तुमच्या सेवेसाठी कटिबद्ध राहू, एवढंच आवर्जून या निमित्ताने सांगतो. तुम्ही बराच वेळ इथे थांबला, त्याबद्दल तुमचं सुद्धा मनापासून आभार व्यक्त करतो. आणि सोलापूर शहराची जी ओळख आहे सेक्युलर विचाराची, ती विचाराची सेक्युलर विचाराची ओळख पुन्हा एकदा आपण सोलापूर शहरात निर्माण करू, एवढं आवर्जून सांगून सर्वांना मनापासून शुभेच्छा देऊन रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.